नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर क्रमांक 1, PAPER-1 करिता आपण PYQचा आज अभ्यास करणार आहोत. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले, कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये PAPER-1 जो आहे हा अनिवार्य आहे, जनरल पेपर आहे. सगळ्या विद्यार्थी मित्रांना हा पेपर जे आहे 10 युनिटचा भाग यामध्ये इन्क्लूड केलेला आहे आणि मॅक्सिमम मित्रांनो आपण या भागातून स्कोअर करू शकतो. सो यासाठी काय महत्त्वाचं पूर्ण बाबी ठरेल. सो PYQचा अभ्यास पेपर 1च्या प्रिपरेशनमध्ये महत्त्वाचं रोल प्ले करीत असतं. यातून एकतर महत्त्वपूर्ण लास्ट इयर टॉपिक काय काय विचारण्यात आलेलं हे आपल्याला लक्षात येतं. सोबतच PYQ सोडवत असताना आपल्याला प्रश्न उत्तर कशा प्रकारे सोडवायचं आहे याची भीती जी आहे ती नाहीसा होते. त्यामुळे जर 2026चं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण प्रिपरेशन करीत आहात तर आजचा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. यामध्ये आपण PYQs discussion करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न कसं सोडवायचं हे आपल्या लक्षात येईल. सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन PAPER-1 करिता कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये डेली 8 वाजता लाईव्ह सेशन मिळेल. सेशन मिस केलं तर रेकॉर्डेड बघू शकता. 10 युनिट्सवर आधारित संपूर्ण नोट्स आहे. 5000 पेक्षा अधिक MCQ series आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. लास्ट 10 इयर्सचं PYQ आहे विथ डिटेल सॉल्युशन आपल्याला मिळेल, जेणेकरून PYQचा देखील आपण अभ्यास करू शकता. याची फीज किती आहे तर 3000 याची फीज आहे. यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. नवीन बॅच हे 1 ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे मित्रांनो, तर कालपासून सुरू झालेल्या बॅचला आपण जॉईन करू शकता. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आजच या कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून पेपर 1चं योग्यरित्या आपण प्रिपरेशन करू शकतो. सो PAPER-1 प्रमाणे PAPER-2 देखील एक्झामिनेशनमध्ये महत्त्वाचा आहे. PAPER-2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त history, economics, Marathi, chemistry, English आणि हिंदीचा कोर्स अवेलेबल आहे. नवीन बॅच आपली सुरू होत आहे 1 तारखेपासून. सो याच बॅचला आपण जॉईन करून घ्या. फीज आहे 12,000, यावर डिस्काउंट मिळेल, मात्र 8,000 मध्ये PAPER-2 available आहे विथ PAPER-1. आणि लक्षात घ्या, या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयरपर्यंत आहे, त्यामुळे आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. प्रश्न उत्तर सिरीजला आपण सुरुवात करूया. प्रश्न विचारलेला आहे, पाठ्यक्रमातील आशयाच्या रोजच्या आयुष्यात उपयोजन साधण्यासाठी अधिक उपयुक्त ठरते, यापैकी कोणती पद्धत आहे जे पाठ्यक्रमातील आशय जे असतं, कॉन्टेंट जे आहे ते दैनंदिन आपलं जे जीवन आहे त्यासाठी उपयोगी आहे. ए दिग्दर्शक पद्धती, बी प्रकल्प पद्धत, सी क्षेत्रभेट पद्धत की पृच्छा पद्धत. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे प्रकल्प पद्धती.
कारण दररोजच्या जीवनातील सामग्री जी आहे ते प्रकल्प पद्धतीमध्ये प्राप्त आपण करू शकतो किंवा शैक्षणिक उपक्रम करीत असताना आपण प्रकल्प पद्धतीमध्ये आपल्या जे व्यावहारिक समस्या म्हणा किंवा जे काही प्रकल्प संबंधी सामग्री आहे ते आपण रेग्युलर लाईफमधील देखील यूज करू शकतो. त्यामुळे ऑप्शन बी. समोरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या प्रगतींचा देखरेख करून त्या आधारावर अध्यापनात बदल करण्याची सर्वोत्कृष्ट पद्धत कोणती आहे? आता इथे काय म्हणत आहे की विद्यार्थ्यांमधील प्रगती जाणून आपण काय करीत आहोत, अध्यापन चेंज करीत आहोत. तर त्यासाठी कोणतं इव्हॅल्युएशन करणार? आकारित, बी आहे सकारित, सी आहे गुणात्मक आणि चौथा आहे उद्दिष्ट आधारित. तर मित्रांनो यासाठी आपण काय करणार आहोत, फॉर्मेटिव्ह आकारित मूल्यमापन करणार आहोत. कारण यामध्ये काय असतं, फॉर्मेटिव्हमध्ये सतत मूल्यांकन आपण म्हणतो याला. सतत म्हणजे कसं, जसं शैक्षणिक वर्ष सुरू झालं, एक लेसन तुम्हाला मी शिकवलेलं, या लेसनवर आधारित मी टेस्ट घेणार. समजा पर्टिक्युलर एक युनिट मी तुम्हाला शिकवून दिले, या युनिटवर मी काय करणार, टेस्ट घेणार. आता यातून होणार काय, मला फीडबॅक मिळेल आणि फीडबॅक मिळत असल्यामुळे यातून काय होतो, काही चेंजेस जर आपल्याला अध्यापन पद्धतीमध्ये करायचं आहे ते देखील आपण करू शकतो. That's why very correct answer formative evaluation. समोर जाऊया मित्रांनो. समोरचा प्रश्न आहे, पृथ्वी गोल आहे किंवा नाही हे तुम्ही कसे सिद्ध कराल? हा प्रश्न डॅश या उद्दिष्टांवर आधारित आहे. आता सांगा हे कशावर आधारित आहे? हे आकलनावर आधारित आहे, बी मूल्यमापनावर आधारित आहे, हे उपयोजनावर आधारित आहे की संश्लेषणावर हे आधारित आहे? सो पृथ्वी गोल आहे हे आपण कसं सांगणार, तर हे मूल्यमापनातून आपण सांगणार. ठीक आहे, हा ओके. चल नेक्स्ट प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करण्याचं सर्वात महत्त्वाचं उद्देश काय आहे? स्वतःच्या कमतरता समजून घेण्यास त्यांना मदत करणे. बी आहे त्यांचे चुकीचे वर्तन बदलण्यास त्यांना मदत करणे. सी आहे त्यांना स्वतःला मदत करण्यास सक्षम बनविणे. की डी त्यांना योग्य मार्गावर निर्देशन करणे. आता मला सांगा, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कोणता उद्देश महत्त्वाचा ठरतो? तर नक्कीच आपल्याला दिसून येतं की त्यांना जे आहे स्वतःला मदत करण्यास सक्षम बनवणे, जेणेकरून ते स्वतः स्वतःची मदत करू शकेल. तर बघा, शैक्षणिक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना काही विषय शिकवण्यात आलेल्या अडचणींवर मात करण्यात किंवा शैक्षणिक कारकिर्दीत भविष्यातील प्रगतीस योग्य बनवण्यास मदत करते. शैक्षणिक मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे सकारात्मक दृष्टिकोन विकसित करण्यात, त्याचप्रमाणे चांगल्या शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करण्यात देखील प्रेरित करतं.
समोरचा प्रश्न आहे, अध्ययन अभिप्रेरण वाढवण्यासाठी सगळ्यात उत्कृष्ट पद्धत कोणती आहे? तर ए बघा, अध्ययनादरम्यान लक्ष न दिल्याबद्दल शिक्षा करणे. बी आहे अध्यापनादरम्यान अवघड प्रश्न विचारणे. सी आहे घटक शिकविण्यामागील उद्दिष्ट सुरुवातीला स्पष्ट करणे आणि डी आहे विविध दृश्य श्राव्य साधनांचा वापर करणे. तर अध्ययन अभिप्रेरणा वाढवण्यासाठी आपण काय करणार आहोत? तर यासाठी घटक शिकविण्यामागील उद्दिष्ट जे आहे आपण सुरुवातीला स्पष्ट करणार आहोत. यातून काय होतं, एखादा विषय लिंकअप करण्यासाठी मागील बॅकग्राऊंड सांगणे, त्याचं उद्दिष्ट किंवा एक टीचिंग ॲप्टिट्यूड हा घटक आपल्याला सिलेबसमध्ये का बरं ॲड केलेला आहे. जेव्हा आपण टीचिंग ॲप्टिट्यूडला सुरुवात करतो तेव्हाच आपण ह्या गोष्टी स्पष्ट करून घेत असतो. तर समोर जाऊया. खालीलपैकी कुठला माहितीचा मूळ स्रोत आहे? अ आहे संशोधनाचा समालोचन अहवाल, बी आहे नुकतेच लिहिलेले पाठ्यपुस्तक, सी आहे प्रमाणभूत नियतकालिकेत प्रसिद्ध झालेला लेख आणि चौथा आहे अनेक लेखकांनी लिहिलेला व 2015 साली प्रसिद्ध झालेला ग्रंथ. तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर आहे प्रमाणभूत नियतकालिकेत प्रसिद्ध झालेला संशोधन लेख. कारण प्राथमिक स्रोत म्हणजे एखाद्या घटनेची किंवा शोधाची मूळ कागदपत्रे, जसे की संशोधन, प्रयोग, सर्वेक्षण, मुलाखती, पत्रे, डायरी, कायदेशीर कागदपत्र जी आहे हे प्रायमरी सोर्सेस होत असतात. ठीक आहे, तर हा माहितीचा मूळ स्रोत कुठला आहे? तर नियतकालिकेमध्ये प्रसिद्ध झालेला लेख आहे. यासमोर आहे हायपोथेसिसवर प्रश्न आहे. डॅश अभ्यासासाठी गृहीतक आवश्यक असलेच असे नाही. ए प्रमाणीभूत, बी सहसंबंधात्मक, सी प्रयोगधिष्ठित आणि चौथा आहे ऐतिहासिक. तर लक्षात घ्या, ऐतिहासिक संशोधनामध्ये गृहीतके तयार करणे आवश्यक नाहीत. या समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी नमुना निवड पद्धतीपैकी कोणतं संभाव्यतेवर आधारित पद्धत आहे? ठीक आहे, ए निष्कर्ष आधारित नमुना म्हणजे जजमेंटल सॅम्पलिंग, स्ट्रॅटिफाईड म्हणजे स्तरीकृत नमुना निवड, नंतर आहे कोटा प्रमाण नमुना की सुगम्य सुविधाजनक नमुना. तर संभाव्यतेवर आधारित कुठला आहे? स्तरीकृत नमुना. यामध्ये आपण काय करतो? स्तर करतो है ना. प्रॉबेबिलिटी मेथड्सचा जर आपण विचार केले तर यामध्ये समजा आपल्याला पर्टिक्युलर नागपूरचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, नागपूर जिल्ह्याचा अभ्यास करायचा आहे तर जिल्ह्याचं विभाजन तालुक्याचं, तालुक्यांचं गावाचं आणि गावाचं आपण गावातील व्यक्ती अशा प्रकारचा आपण काय करणार आहोत? स्तर करणार आहोत. सो याला काय म्हटलं जातं? स्ट्रॅटिफाईड है ना सॅम्पलिंग असं याला म्हटलं जातं.
यासमोर आहे क्षेत्रीय अभ्यासाशी खालीलपैकी कोणती गोष्ट निगडीत आहे? ए आहे प्रत्यक्ष वस्तुस्थिती, बी आहे प्रयोगशाळेतील परंतु बाहेर केलेला अभ्यास, सी आहे प्रायोगिक दृष्टिकोन आणि चौथा आहे निवडक माहिती संग्रहण. आता क्षेत्र अभ्यास म्हणजे काय, तर प्रत्यक्ष स्थिती पाहणे. क्षेत्रीय अभ्यास म्हणजे काय, वास्तविक जगामध्ये केलेल्या संशोधनाचा संदर्भ, जिथे प्रयोगशाळेच्या मर्यादा नैसर्गिक वातावरणाच्या बाजूने सोडल्या जातात. म्हणजे क्षेत्रीय अभ्यासामध्ये आपण काय करतो, रिअल लाईफ सिच्युएशन जे आहे ते फेस करतो. That's why very correct answer इथे काय आहे, ए आहे. या समोर जाऊया. खालीलपैकी कोणत्या संज्ञापन प्रकारात वेगवान, लक्षणीय आणि विश्वासार्ह प्रतिसाद प्रत्याभरण मिळण्याची क्षमता सर्वाधिक असते? तर आता इथे बघा, प्रतिसाद आपल्याला कुठे मिळेल? ए जनसंज्ञापनात, बी गटसंज्ञापन, सी आहे दोन व्यक्तींमधील जो संवाद असतो की दोन गटांमधील जेव्हा संवाद असतो. तर लक्षात घ्या, जेव्हा आपण इंटरपर्सनल दोन व्यक्तींमधील संवाद, आता बघा पर्टिक्युलर समजा हा राम आहे आणि हा श्याम आहे. राम आणि श्याम काय करीत आहे, आपसात बोलत आहे. रामने काही प्रश्न विचारलं, श्याम त्याला उत्तर देत आहे. यातून काय होत आहे, इक्वल आणि त्वरित म्हणू शकतो आपल्याला फीडबॅक मिळत आहे. त्यामुळे इंटरपर्सनल कम्युनिकेशन हे सर्वाधिक योग्य उत्तर आहे. यानंतर आहे FMचं फुल फॉर्म सांगा बरं. फ्रिक्वेन्सी मॅन्युप्युलेशन, बी आहे फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन, सी आहे फायरलिटी मॉडिफायर की option D fidelity modulation. So याचं योग्य उत्तर आहे फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन म्हणजे FM. असंही प्रश्न आपल्याला विचारतात. ठीक आहे. नेक्स्ट आहे खालीलपैकी कोणते भाषाविषयक कौशल्य नाही? ए वक्तृत्व, बी वाचणे, सी विचार करणे की लेखन करणे. भाषेचं कौशल्य कुठलं नाही, तर विचार करणे हे भाषेचं कौशल्य नाही. यानंतर आहे PDFचं फुल फॉर्म सांगायचं आहे. Personalise data format, B आहे पिक्सेल डिजिटल फाईल, सी आहे पिक्चर्ड डेटा फॉर्मॅट आणि 4D आहे portable document files. So PDF म्हणजे काय, तर पोर्टेबल डॉक्युमेंट्स फाईल म्हणजे PDF होतात. ठीक आहे. तर यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते वायू जागतिक तापमान वाढीस जास्ती करून कारणीभूत ठरतात? A sulphur dioxide, B carbon dioxide, C chlorine की डी अमोनिया. तर लक्षात घ्या, जागतिक तापमान वाढीमध्ये कार्बन डायऑक्साईड जे आहे सर्वाधिक कारणीभूत घटक आहे. CO2 global वॉर्मिंगचं मुख्य कारण ग्रीन हाऊस वायूंच्या उत्सर्जनामुळे ग्लोबल वॉर्मिंग होतं आणि संपूर्ण उत्सर्जित ग्रीन हाऊस वायूपैकी 72% जे आहे कार्बन डायऑक्साईड आपल्याला पाहायला मिळतं.
यानंतर आहे भारतीय विद्यापीठातील विद्यावाचस्पती संशोधनासाठी कोणतं ई भंडार आहे? आता संशोधनासाठी ई भंडार कुठलं? ज्ञानगंगा, बी शोधगंगा, सी बुकगंगा की इन्फ्लिबनेट. सो ऑब्व्हियसली शोधगंगा हे काय आहे? तर हे संशोधनासाठी ई भंडार आहे. या समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था उच्च शिक्षणातील धोरणांची माहिती निश्चिती करते? ए आहे UGC, बी आहे MHRD, C आहे NCERT की डी नॅक. आता इथे प्रश्न काय आहे? उच्च शिक्षण संस्थानाची धोरण निश्चिती करणारी संस्था म्हणजे काय? MHRD. ठीक आहे, मानव संसाधन विकास मंत्रालय. पण आता याचं नाव बदललेलं आहे, शिक्षा मंत्रालय याचं नाव जे आहे झालेलं आहे. समोर आहे भारतातील उच्च शिक्षणाच्या मूल्यांकन आणि अधिस्वीकृतीची जबाबदारी कोणाची आहे? ठीक आहे, मूल्यांकनाची आणि त्यांना स्वीकृती देण्याची. ए UGCची, बी नॅक, सी आहे NCTE की ऑप्शन डी AICTE. So obviously मूल्यांकन आणि अधिस्वीकृती हे कोणावर आहे? नॅक यासाठी जबाबदार असतं. त्यामुळे आपलं व्हेरी करेक्ट आन्सर आहे राष्ट्रीय मूल्यांकन व मान्यता परिषद. ठीक आहे, यानंतरचा प्रश्न आहे UGCच्या 10 बिंदू CBCS पद्धतीमध्ये श्रेणी A+ म्हणजे काय? तर हे आउटस्टँडिंग A+ होतं, बी व्हेरी गुड म्हणजे A+, C excellent A+ की गुड म्हणजे A+. So A+ म्हणजे काय? एक्सिलेंट. ठीक आहे, काय होतं बघा, उत्तम, एक्सिलेंट होतं. ठीक आहे, तर हे आपल्याला माहीत असावं आणि यावर आधारित देखील प्रश्न विचारतात. भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ कुठले? ए डॉक्टर BR Ambedkar मुक्त विद्यापीठ, बी आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, सी आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ की डी नेताजी सुभाषचंद्र बोस मुक्त विद्यापीठ. सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे BR Ambedkar हे भारतातील पहिले मुक्त विद्यापीठ आहे. चला, सो अशा प्रकारे मित्रांनो हे टॉप मोस्ट PYQs आहे. आता PYQsच्या अभ्यासातून अनेक महत्त्वपूर्ण टॉपिक्स तुम्हाला क्लिअर झालेले आहे आणि नक्कीच पुढच्या सिरीजमध्ये या समोरील प्रश्न आपण डिस्कशन करूया. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर 1चं जर प्रिपरेशन आपण करीत आहात तर या सिरीजला तुम्हाला जॉईन करायला हवं, जेणेकरून आपण व्यवस्थितरित्या पेपरचा अभ्यास करू शकतो आणि एक्झामिनेशन क्वालिफाय होऊ शकतो. Thank you so much.